जर तुम्ही इतिहासप्रेमी असाल, दुर्ग भटकंती आणि प्रवासाची तुम्हाला आवड असेल तर ही रील तुमच्यासाठी, कारण केंद्र सरकारच्या माध्यमातून लवकरच छत्रपती शिवाजी महाराज सर्किट सुरू होणार आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले किंवा ऐतिहासिक ठिकाणं, सांस्कृतिक स्थळे आहेत, यांना जोडण्याचं काम रेल्वे विभागाकडून होत आहे. ही आयकॉनिक रेल्वे toor दहा दिवसांची असणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे. पंतप्रधान मोदी व रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या पुढाकाराने होत असलेला हा दौरा भारत गौरव train द्वारे होणार आहे. दहा दिवसांचा हा विशेष दौरा सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीतून सुरू होईल. यात पुणे, रायगड, शिर्डी, नाशिक, छत्रपती संभाजीनगर येथील ऐतिहासिक, सांस्कृतिक व तीर्थस्थळांचा समावेश असणार आहे. I R C T C लिमिटेडद्वारे प्रस्तावित या दौऱ्याच्या विस्तृत प्रवास योजनेत दिल्ली, पुणे, रायगड किल्ला, भीमाशंकर, शिवनेरी किल्ला, शिर्डी, नाशिक, त्र्यंबकेश्वर, छत्रपती संभाजीनगर, वेरूळ, घृष्णेश्वर आणि पुन्हा दिल्ली असा प्रवास समाविष्ट करण्यात आलेला आहे. या प्रवासात नेमकी कोणकोणती स्थळं पाहायला मिळणार? तर पुण्यामध्ये शनिवारवाडा आणि आगाखान पॅलेस, पुण्याहून दिवसा रायगड किल्ल्याला भेट, भीमाशंकर ज्योतिर्लिंग मंदिर, शिवनेरी किल्ला, शिर्डी येथे साईबाबा मंदिर, नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर आणि छत्रपती संभाजीनगर येथील घृष्णेश्वर आणि वेरूळ लेण्या आणि छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय या स्थळांना भेटी दिल्या जाणार आहेत. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.